आज महाशिवरात्र. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात अगस्ती महामुनींचं सुंदर असं मंदिर आहे प्रवरा नदीच्या तीरावरती, की ज्या अगस्ती महामुनींनी रावणाचा वध करण्यासाठी अगस्त्य बाण प्रभू श्रीरामाला दिला होता. इथं तीन वेळेला प्रभू श्रीराम येऊन गेले आणि असं हे महात्म्य असणारं इथं अगस्ती ऋषींचा आश्रम आणि तिथं अगस्ती ऋषींची महाशिवरात्र मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होते. प्रचंड गर्दी आहे. आज पहाटेचा ब्रह्ममुहूर्तावरचा तीन वाजताचा अभिषेक झाला, त्याच्या आधीपासूनही गर्दी आहे आणि त्याच्यानंतरही दर्शनासाठी गर्दी आहे. तर या निमित्तानं मी महाराष्ट्रातील, देशातील सगळ्या भाविक भक्तांना विनंती करेन की एकदा तरी या अगस्त्य आश्रमाच्या इथं यावं, अगस्ती महाराजांचं दर्शन घ्यावं आणि आजच्या ह्या शिवरात्रीच्या महापर्वावरती सगळ्यांना सगळ्यांना तमाम मायबाप जनतेला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील एक मोठी, सर्वात मोठी महाशिवरात्र नक्की अनुभवा. दर्शन रांगेत नीटसं उभं राहिलं पाहिजे. मधी कुणी वशिल्यावरती घुसण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. इथं जेव्हा याल तेव्हा आपले दागिने असतील तर त्यांची किंवा पाकिट असतील तर त्यांची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे आणि शांततेनं येऊन दर्शन घ्यावं. इथं आल्यानंतर अगस्त्य ऋषींचं दर्शन घ्यावं. पुढे गेल्यानंतर तीर्थ आहे, तिथं प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यावं आणि इथून निवांतपणानं बाहेर पडावं. शक्यतो फोर व्हीलर इकडं आणण्याचा प्रयत्न करू नये किंवा आपल्या टू व्हीलर सुद्धा या गर्दीच्या काळामध्ये तुम्ही नदीकडं त्या बाजूला पार्किंग केलेली आहे छोट्या पुलावरून आल्यानंतर, तर त्या बाजूला ठेवल्या पाहिजे किंवा इकडून येताना ढोकरीच्या दरम्यान तिकडं पार्किंग केली पाहिजे, टाकळीच्या दरम्यान जी पार्किंगची व्यवस्था आहे तिथे केली पाहिजे. म्हणजे जर आपली वाहनं थोडंसं आपण तस्ती घेतली का किलोमीटरभर आपण पायी जर चाललो तर मला वाटतं फारसा त्रास इथं होणार नाही. कारण कित्येक वर्षापासून आम्ही लहानपणापासून अनुभवतोय की इथं शिवरात्रीला प्रचंड गर्दी असते आणि आजूबाजूचेच नाही तर महाराष्ट्रातून लोक त्या दर्शनाला येत आहेत. त्यामुळे ह्या देवस्थानचा नावलौकिक आहे तो वाढला पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करावं. धन्यवाद.
ही आजची आरती माझ्या हस्ते व्हावी हा केवळ योगायोग नव्हे, तर माझ्या दृष्टीने मी स्वतःला भाग्यशाली समजतो. इतक्या महान व्यक्तीच्या चरणाकडे आज मला त्यांच्या चरणाचे दर्शन घेण्याचा लाभ मिळाला आणि ज्याने अनेक व्यक्ती घडवल्या, त्यांची प्रगती झाली. असा हा दुर्गम भागातला जरी हे क्षेत्र असलं तरी एक पर्यटन म्हणून या क्षेत्राची डेव्हलपमेंट होणं फार गरजेचं आहे. हा काही जे हिंदू सणांमध्ये सगळ्यात महत्वाचा सण ज्याला आपण असं म्हणतो अशी ही महाशिवरात्र आहे. कठोर तपश्चर्या करावी लागली. जसं आज या दिवसाचं महत्व असं आहे की शंकर पार्वतीचं या दिवशी लग्न झालं आणि याचबरोबर ज्या महापुरुषाचा समरसते करता, समानते करता ज्याचं नाव घ्यावं, तो सगळ्या खालच्या वर्गापासून तो मोठ्या वर्गापर्यंत ज्याने आपल्या स्वतःबरोबर घेऊन त्यांचाही उद्धार केला. त्यामुळं आजच्या या महाशिवरात्रीच्या निमित्ताने अगस्त्य ऋषींच्या इथे मला येण्याचं भाग्य मिळालं, कारण हे स्थान इतकं पवित्र आहे, अनेकांना माहित नाही. प्रभू रामचंद्रांचा जो पहिला राज्याभिषेक झाला तर याच ठिकाणी याच्या जवळ दंडकारण्य जे आहे त्या दंडकारण्याने प्रभू रामचंद्राचं आणि ज्या प्रभू रामचंद्रांना ज्यांनी धनुष्यबाण दिला, अगस्ती धनुष्यबाण, आणि ज्याने रावणासारखा महाभयंकर पापी दुष्ट अशा प्रकारचं कुटील असलेल्या व्यक्तीचा आणि त्याच्या विचाराचा नाश केला. त्यामुळं अगस्त्य ऋषींनी दिलेले जे अस्त्र आहे ते भारतीय समाजाला, हिंदू समाजाला एक तो एक संदेश सुद्धा आहे की आपले कर्म जे आहेत हे आपण आजच्या दिवशी चांगली केली पाहिजेत, ज्याच्यातनं समाजाचा, देशाचा आणि धर्माचा विकास त्याच्यामध्ये आहे.
मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी येतात. म्हणजे भक्तांनी काय काळजी घेतली पाहिजे या ठिकाणी मोठी गर्दी आहे, काय सांगाल?
नाही, असं आहे की मोठ्या प्रमाणे भाविक भक्त येतात, त्यांची श्रद्धा आहे. श्रद्धेच्या याला ही गर्दी आहे ती श्रद्धे याला या गर्दीला श्रद्धा श्रद्धाच म्हटलं पाहिजे. कारण कसं आहे की अगस्ती मुनींच्या बाबतीमध्ये त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये ते स्थान आहे ते फार मोठं आहे. त्यामुळं आज ग-, मी केवळ त्यांना एवढंच सांगेल की आपण सगळ्यांनी या स्थानी येताना, या तीर्थस्थानी येताना सगळ्यांनी कुठेही गडबड गोंधळ न करता शांतपणे दर्शन घेतलं पाहिजे आणि थोडंसं या ठिकाणी नतमस्तक झालं पाहिजे. थोडं दहा मिनिटं अर्धा तास इथे बसलं पाहिजे, कारण हे तीर्थस्थान आहे, हे पर्यटन स्थान नाही. त्यामुळं तीर्थस्थानाकडे जा थोडंसं बसलं पाहिजे, देवाचं स्मरण केलं पाहिजे, अगस्ती महाराजांचं स्मरण केलं पाहिजे, असं मी या वेळेला सगळ्या जनतेला आणि भाविकांना सांगू इच्छितो.